नाशिक महानगरपालिकेचे माजी महापौर अशोक दिवे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. अशोक दिवे यांच्या निवासस्थानी वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. अशोक दिवे दोन हजार तीन ते दोन हजार पाच या कालखंडात नाशिक महापालिकेचे महापौर होते. दिवे महापौर असताना नाशिक महापालिकेचं अतिक्रमण नेस्तनाबूत करण्यात आलं. त्यांच्या कारकिर्दीत फाळके स्मारकाची निर्मिती करण्यात आली. साडेसात कोटीचे बुद्ध विहार बुद्ध लेणी येथे बांधण्यात आले. शिवसेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला. आगर टाकळी येथे साडे अकरा फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व फुले यांचा पुतळा बसवण्यात आला. प्रलंबित सफाई कामगारांची भरती करण्यात आली. याच काळात घंटागाडी याची प्रत्येक वार्डात निर्मिती करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभेच्या भिक्खूंसाठी बुद्ध लेणी येथे निवासस्थान निर्माण करण्यात आलं. सातपूर येथील बुद्ध विहाराच्या जागेचा प्रश्न सोडवण्यात आला. याच काळात महापौरांच्या नाशिक महापालिका येथील निवासस्थानात जनता दरबाराची प्रथा प्रस्थापित करण्यात आली. या कालखंडात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक व लोककल्याण पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं. अशोक दिवे यांनी नाशिकसाठी अतिशय मोठी भरीव कामगिरी केली आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी अशोक दिवे यांचं मोठं काम आहे. अशोक दिवे यांचे दोन्हीही पुत्र राहुल दिवे व प्रशांत दिवे यांच्या मार्गदर्शनाखाली आज नगरसेवक आहेत. अशोक दिवे यांच्या पावलावर पाऊल ठेवून दोघेही मुले अतिशय प्रामाणिकपणे जनतेचं काम करत आहेत. माजी महापौर अशोक दिवे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते तथा सर्वसामान्य नाशिकचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोक दिवे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन प्रशांत दिवे व राहुल दिवे यांनी केलं होतं, तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अविनाश आहेर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी तळागाळातील दलित, सूचित, वंचित, पीडित समाज आवर्जून उपस्थित होता. सदर कार्यक्रमाला नाशिक मर्चंट बँकेचे अध्यक्ष हेमंत धात्रक, काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, माजी नगरसेवक जगदीश पवार, इंडियन सिक्युरिटी प्रेसचे नेते गोडसे, माजी आमदार वसंत गीते, भारतीय बौद्ध महासभेचे पी के गांगुर्डे आणि नेहरू नगरकर ग्रुप तसेच P D group, R D group, आरपीआयचे नेते प्रकाश पगारे, लक्ष्मी ताठे आदी कार्यकर्ते आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घेऊन त्यानंतर जायचंय. या कार्यक्रमासाठी खास भाऊंत्रवर्य आणि आंबेडकरले धुरंधर नेते सन्मान प्रकाशजी पगारे आलेले प्रकाशजी पगार यांना विनंती आहे, कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम होईल. आता सन्माननीय प्रकाशजी पगारे हे शुभेच्छा देत आहे.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध महाराष्ट्राचे कुलदैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या असंख्य देशभक्तांना अभिवादन करतो. आज आदरणीय अशोक भाऊ दिवे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसासाठी आपण उपस्थित झालेले सर्व माय माऊल्या, बंधूंनो आणि भगिनींनो, गेल्या तीन तासापासून भाऊचं अभिष्ट चिंतन इथे चालू आहे, स्वागत चालू आहे. अनेकांनी भाऊंच्या बाबतीमध्ये अनेक विचार मांडलेले आहेत. मी वेळेचं भान ठेवतो, अतिशय दोन मिनिटांमध्ये भाऊंना शुभेच्छा देतो, परंतु जाता जाता भाऊंच्या बाबतीमध्ये अनेक असे अनुभव आमच्या पाठीशी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करत असताना अतिशय कमी वयामध्ये भाऊंनी या चळवळीला वाहून घेतलं. अनेक कामं आहेत. अनेकांनी सांगितलं भाऊंनी महानगरपालिकेमध्ये प्रचंड असं काम केलेलं आहे, परंतु त्याही पलीकडे अशोक भाऊंनी समाजासाठी जे काम केलेलं आहे ते उल्लेखनीय आहे. ज्या वेळेला या नाशिक रोडमध्ये, नाशिकमध्ये आणि जिल्ह्यामध्ये समाजावर प्रचंड असा अन्याय व्हायचा, त्यावेळेला भाऊ अगदी तारुण्यामध्ये या समाजाच्या पाठीमागे उभे राहिले. एक बुलंद आवाज, एक तरणाबाळ भाऊ ज्या वेळेला या नाशिक रोड आणि नाशिक आणि नाशिक जिल्ह्यामध्ये नेतृत्वाची फळी उभी केली आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये भाऊने जे काम केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं उल्लेखनीय आहे. बोलण्यासारखं प्रचंड आहे. अनेक आंदोलन, अनेक मोर्चे, अनेक समाज उपयोगी कार्य भाऊंनी केलेलं आहे. आणि भाऊ आपल्याला जाता जाता एकच सांगतो की आपण शंभरी पुरी कराल, आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्ध उदंड असं आयुष्य देव सुद्धा भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. दिवे परिवाराच्या वतीनं, उपस्थित समितीच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं धात्रक साहेबांचंही स्वागत आहे. त्यांच्या समेत अनेक मान्यवरांच्या वतीनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, माझ्या पगारे परिवाराच्या वतीनं मी भाऊंना
बहुजन समाजासाठी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि त्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं, आल्या आल्या मी त्यांना विचारलं, दाजी तब्येत कशी आहे? ते म्हणे एकदम ठणठणीत, काही अडचण नाही. खरं तर आमचे दाजी म्हणून पिंपळगाव वासियांना आमच्या दाजी पिंपळगाव खांबमध्ये जर तुम्ही आलात ना, इतका त्या तीन हजार च्या गावचे आमचे दाजी, कोणी जावाई म्हणतो पण मी दाजीच म्हणतो, कारण आमची बहीण त्यांना दिलेली आहे. आणि दाजी तुमचं अष्टपैलू महत्व आहे. नुसती महापालिका वगैरे हे बरोबर आहे, महाराष्ट्रभर तुम्ही काम केलेलं आहे, बहुजन समाजाचं तुम्ही संघटन केलेलं आहे, सर्व समाजाला बरोबर घेऊन चाललेलं आहे आणि तुमचा इतिहास अतिशय खडतर परिस्थितीतून तुम्ही आ-, भव्य दिव्य राजकीय सामाजिक जीवन उभं केलेलं आहे आणि तुमचं अभिष्ट चिंतनाला.
या कार्यक्रमासाठी गेले चाळीस पन्नास वर्ष भाऊंबरोबर सातत्याने ज्यांनी काम केलं आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचा वारसा खऱ्या अर्थानं ज्यांनी जतन केला.
खूप आम्हाला जीव लावला, खूप आमच्यावर प्रेम केलं आणि त्यांचं प्रेम आमच्याशी आम्हाला कायमच राहील अशी.
अ, धन्यवाद. या कार्यक्रमासाठी नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय.
म्हणू. भाऊ तुला आम्ही भीमाईचं लेकरू म्हणू का तिच्या लेकरांना सावली देणारा आधारवड म्हणू. भाऊ तुला आम्ही भीमाईचं लेकरू म्हणू का तिच्या लेकरांना सावली देणारा आधार वड म्हणू. भाऊ तुला आम्ही काय म्हणू, भाऊ तूच सांग तुला आम्ही काय म्हणू. तुझी पहाडाची छाती, तुझी पहाडाची छाती हृदय गुलाब, तिथं कष्टांच्या घामाला येतोय माणुसकीचा सुगंध. जाती पाती धर्म याच्याही पलीकडं तो आहे चौफेर, तो आहे चौफेर. भाऊ कष्टांना झेलता झेलता तू कधी दमला नाहीस. भाऊ कष्टांना झेलता झेलता तू कधी दमला नाहीस. सुख दुःखाचा कधी हिशोब मांडला नाहीस. बाबासाहेबांच्या चरणी करीत अर्पण, चालल असं पुढंच, चालल असं पुढंच. भाऊ संकटापुढं कधी तू वाकला नाहीस का गरजूंना कधी दूर लोटलं नाहीस. भाऊ हीच आहे तुझी खरी कमाई, तिच्या पुढं कशाचंच मोल नाही. भाऊ तिच्या पुढं कशाचंच मोल नाही. आणि म्हणून भाऊ तुला आम्ही भीमाईचं लेकरू म्हणू का त्यांना सावली देणार आधार वड म्हणू. भाऊ तूच सांग तुला आम्ही काय म्हणू, भाऊ तुला आम्ही काय म्हणू. भाऊंचं वय किती आहे ते सांगत नाही, परंतु वयाला मागं लोटून ते पुढे चाललेत. आजही खंबीरपणे उभे आहेत. तेव्हा त्यांच्या उर्वरित आयुष्याला आयुष्य हे शतकाच्या पलीकडे जाऊन तिथंही ते षटकार मारत अशी मी आपल्या सर्वांतर्फे या दोन परिवारातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, रयतेचे राजे या सर्वांना त्रिवार अभिनंदन. त्याचप्रमाणे ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी ही दर्दी लोकांची जी गर्दी जमलेली आहे, आज लग्न असताना सुद्धा इतके लोक जमले आहेत. इथंच सर्व काय आले, शब्द इथं कमी पडतात. तेव्हा अशोक भाऊ दिवे सन्माननीय विचारमंच आणि उपस्थित बंधू भगिनी, सुरुवातीला मी माझ्या भाषणाची सुरुवात एका कवितेमधून करतो. फार माणसं आयुष्याच्या संध्येपर्यंत प्रकाशाचे चटके बसतील म्हणून प्रकाशाकडे पाठ फिरवतात. आयुष्याच्या संध्याकाळी सावल्या जेव्हा अंधाराकडे वळतात तेव्हा मात्र प्रकाश शोधण्याचा प्रयत्न करतात. फार चांगलं आयुष्य दिलं पण त्याची किंमत मला कळालीच नाही. अशोक भाऊ सारखे फार थोडे माणसं आयुष्याच्या संध्येपर्यंत प्रकाशाला सामोरे जातात. आयुष्याच्या संध्याकाळी सावल्या जेव्हा अंधाराकडे वळतात तेव्हा प्रकाशातून घेतलेल्या ऊर्जेनं अंधारातही स्वयंप्रकाशित काजवे बनून अंधारालाही लाजवतात. येत तू माझं काय घेऊन जाणार आहे, अंधारालाही लाजवतात. मित्र हो, ज्या वेळेस आपले पावलं एखाद्या मंदिराकडे विहाराकडे पडतात त्यावेळेस आपल्याला सर्वात प्रथम मंदिराचा विहाराचा चमक सोनेरी चमकणारा कळस दिसतो. परंतु त्या कळसासाठी मंदिरासाठी पायामध्ये किती किती कष्टांनी घामांनी श्रमांनी स्वतःला गाडून घेतलेलं असतं, याचा साधा विचारही आपल्या मनात येत नाही. आणि याच संदर्भातून मी पुढे बोलणार आहे. एक
मार्गदर्शक आणि ज्यांनी आपल्या स्वतःच्या शैलीने या शहरातील, या जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणावर पगडा ठेवला, असे सर्वांचे लाडके आदरणीय अशोक भाऊ दिवे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय प्रमुख पाहुणे आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी वयाने पण लहान आहे, कर्तृत्वाने पण लहान आहे आणि अशोक भाऊ दिवे यांच्या कर्तृत्वाबद्दल बोलण्याची माझी कुवत पण नाही. परंतु जसं जसं समजायला लागलं, जसं जसं राजकारणात आलो, जसं जसं समाजकारणात आलो, राहुल भाऊ दिवे आणि प्रशांत भाऊ दिवे यांच्याही संपर्कात आलो, खरंच त्यांच्या संपर्कामुळेच अशोक भाऊंचा आमचा संपर्क झाला. परंतु एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाबद्दल मी बोलणं म्हणजे चुकीचं ठरेल. परंतु ऐकीव असेल किंवा तरुण वयात बघितलं असेल, या शहराच्या विकासाकरता महापौर पद असताना, नगरसेवक पद असताना या शहरामध्ये आपल्या शैलीने यांनी कामाचा ठसा उमटवला. खरं तर अशोक भाऊंना अतिक्रमण महापौर म्हणायचे. त्यांच्या काळात जेवढे अतिक्रमण झाले तेवढे अतिक्रमण कोणाच्या काळात झाले नाही, त्यामुळे त्यांना अतिक्रमण महापौर म्हणायचे. परंतु आपल्या कामाच्या जोरावर आंबेडकरी चळवळीचा विचार घेऊन केवळ एक प्रभाग नाही तर पूर्ण शहरात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात त्यांनी आपलं नाव केलं आणि तेच समाजकार्याचे संस्कार आपल्या दोन्ही मुलांमध्ये, राहुल आणि प्रशांत भाऊ यांच्यामध्ये, दोघांमध्ये जे संस्कार घालून दिले आणि तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून ते दोघंही आज राहुल भाऊ असतील, प्रशांत भाऊ असतील, विविध क्षेत्रात काम करतायत, महापालिकेमध्ये नगरसेवक आहेत, सहकार क्षेत्रात काम करतायत, सामाजिक चळवळीत काम करतायत. या दोघांवर पण जे संस्कार अशोक भाऊ तुम्ही टाकले, तुमच्या पावलावर पाऊल ठेवून ते दोघांची पण अतिशय योग्य चळवळ चालू आहे. या निमित्ताने मी प्रशांत भाऊ आणि राहुल भाऊंना खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी आज अशोक भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि एकदा परत नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने, आमच्या छाजेड परिवाराच्या वतीने अशोक भाऊ दिवे यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय.